नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. काल दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा नगरीत आगमन झालेले नवनिर्वाचित तहसीलदार श्री अजित जंगम साहेब यांची नांदुरा शहरात नव्या तहसीलदारांचा दमदार सत्कार, पत्रकारांशी थेट संवाद. नांदुरा शहरात नुकतेच पदभार स्वीकारलेल्या माननीय तहसीलदार श्री अजित जंगम साहेबांचे भव्य स्वागत व सत्कार करण्यात आले. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजचे मुख्य संपादक श्री अमीन खान आणि नांदुरा एक्सप्रेस न्यूजचे संपादक श्री शेख राजिक शेख रहीम यांनी तहसीलदार साहेबांची खास भेट घेत शुभेच्छांचा वर्षाव केला. या भेटीत शहराच्या विकास आराखड्यापासून ते नागरिकांना भेडसावणाऱ्या तातडीच्या समस्यांपर्यंत विविध मुद्द्यांवर मोकळ्या मनाने चर्चा झाली. तहसीलदार साहेबांनी पारदर्शक, लोकाभिमुख आणि वेगवान प्रशासन देण्याचा निर्धार व्यक्त केला. नांदुरा शहराचा विकास हीच माझी प्राथमिकता असून नागरिकांचे प्रश्न प्राधान्याने सोडवले जातील, असा ठाम संदेश त्यांनी दिला. पत्रकार अमीन खान व शेख राजिक यांनीही जनतेच्या अपेक्षा मांडत प्रशासन आणि माध्यमे एकत्र काम केल्यास शहराचा विकास वेगाने होईल, असा विश्वास व्यक्त केला. या सौहार्दपूर्ण पण ठाम संदेश देणाऱ्या भेटीने नांदुराच्या प्रशासकीय अध्यायात नव्या ऊर्जेची सुरुवात झाली आहे.